रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य केले जात नाहीत. श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि श्राप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथांमध्ये आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले आहेत. देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण आणि समाज ऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृ ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता आणि निकटवर्तीयांचा प्रवास हा सुखमय व्हावा यासाठी, यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध होय. अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा समाप्त होत आहे. यानंतर महालयारंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले जाते. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही उपाय व काही सेवा या करायच्या आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही संपायचं नावच घेत नाहीत. पण आता आपल्या आयुष्यातील संकटे हे येणारच नाहीत असे तर होणार नाही, पण आपण या संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव असला पाहिजे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असला तर आपण कोणतंही काम करायला घेतलं तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे हे येत असतात. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाहीत. तसेच संतानप्राप्ती होत नाही. त्याचबरोबर आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. अशा भरपूर समस्या आपल्याला येत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये म्हणजे या पंधरा दिवसांमध्ये काही उपाय व काही सेवा या करायच्या आहेत. तर कोणते उपाय करावेत व कोणत्या सेवा कराव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
पितृपक्षाचा काळ म्हणजे आपण या काळामध्ये आपल्या पूर्वजांचं स्मरण हे करायचं आहे. तसेच त्यांची जेव्हा श्राद्धविधी असते त्या दिवशी आपण श्राद्ध हे करायचं आहे. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला एक दिवा रोज संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. पण महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही माठ असेल, हंडा असेल अशी भांडी आपण रिकामी ठेवायची नाही. अगदी तुम्ही ती भरून ठेवत नसाल तरी पण या पितृपक्षाच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये थोडं का होईना पाणी तुम्ही ठेवावं, कारण की तिथेच आपल्या पितरांचा वास असतो. आणि जर आपण असे पाणी भरून ठेवले तर आपल्या पितरांचा आत्मा हा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे असे पाणी आपण भरून ठेवायचे आहे. अगदी तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून त्या पाण्यामध्ये तुम्ही दुर्वा टाका. भलेही ते पाणी तुम्ही पिऊ नका, पण ते पाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी झाडांना ओतायचं आहे किंवा टाकून दिलं तरी पण चालेल. आणि परत आपण दुसऱ्या दिवशी नवीन पाणी त्या माठामध्ये भरायचं आहे. शक्यतो तरी आपण मातीचे मडके वापरावे किंवा अगदी मातीचं छोटं भांडं असेल ज्याला सुगड असे म्हणतात, असं जरी आपण आपल्या किचनमध्ये भरून ठेवलं तरी पण चालतं. जेथे तुमचं पाण्याचं फिल्टर आहे त्याच ठिकाणी तुम्ही असं सुगड भरून ठेवा किंवा मातीचं दुसरं काही भांडं असेल तर ते पाणी असं पाणी भरून आपल्या पितरांसाठी रोज भरून ठेवायचं आहे. रोज सकाळी हे काम करायचं आहे. अगदी पंधरा दिवस तुम्ही ही सेवा केली तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता त्यानंतर आपल्याला दोन दिवे देखील प्रज्वलित करायचे आहेत. हे उपाय व हे सेवा, ह्या ज्या काही सेवा आहेत जास्त काहीही अवघड नाही, फक्त तुम्ही मनापासून हा उपाय आणि सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचं फळ हे बघायला मिळेल. आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. जो काही आपण दिवा घेत आहोत किंवा पणती असेल किंवा दुसरा कोणताही दिवा घ्या, पण तो दिवा तुम्हाला तुटलेला नसावा, व्यवस्थित असावा, काळवंडलेला नसावा. आपल्याला व्यवस्थित दिवा घ्यायचा आहे. शक्यतो तरी तुम्ही मातीची पणतीच घ्यावी. आपण मातीची पणती घेतल्यानंतर तिच्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल हे टाकायचं आहे. घरामध्ये तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं अखंड तांदूळ टाकावे, म्हणजे अखंड तांदूळ हे घ्यायचे आहेत आणि त्या तांदूळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या तांदूळावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण तेल टाकल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील आपल्याला टाकायचे आहेत.
काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहेत. आपण जर असे काळे तीळ टाकले तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हणतात. कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्यावरती येत असतात, आपल्यासाठी कोण कोण सेवा करतायत ते देखील ते बघत असतात. त्यामुळे आपण सेवा ह्या करायच्या आहेत. सेवा जर केली तरच आपल्याला त्याचे फळ हे मिळते. आणि तसेच आपल्या पितरांची आपल्यावरती काहीतरी ऋण आहेत, त्यामुळे त्यांची सेवा आपण केलीच पाहिजे. तर असा जो काही दिवा आहे तो दिवा आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. अगदी पंधरा दिवस तुम्ही असा दिवा रोज दक्षिण दिशेला प्रज्वलित करावा. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहावं एखादं आणि आपण तिथेच आसन घेऊन बसायचं आहे. आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. किंवा जर तुम्हाला पूर्वजांची नावे माहिती असतील तर तुम्ही पूर्वजांचे स्मरण देखील करू शकता. तसेच तुम्ही पितृस्तुती देखील म्हणू शकता. अगदी पितृस्तुती म्हणणे तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून ते श्रवण जरी केलं तरी पण चालेल. पण जे काही पंधरा दिवस आहेत या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला या सेवा ह्या करायच्याच आहेत. आपण रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ही सेवा कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, घरातील मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग ही सेवा तुमचे पती करू शकतात, तुमच्या मुलांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल. पण या पितृपक्षाच्या काळामध्ये रोज पंधरा दिवस आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला असा हा दिवा प्रज्वलित करायचाच आहे व ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला अजून एक दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपण जिथे पाणी भरून ठेवलेला आहे अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आता इथे दिवा प्रज्वलित करताना देखील त्या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे टाक टाकायचेच आहेत. दिव्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, त्याचबरोबर एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. असा दिवा आपण जिथे पाणी भरून ठेवतो तिथे प्रज्वलित करायचा आहे, कारण तिथे देखील पितरांची जागा असते, पितरांचा वास असतो असे म्हणतात. मग जर तुम्ही मातीचं मडकं असेल किंवा मातीचं कोणतंही भांडं जिथे भरून ठेवलेलं असेल तिथेच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजीही घ्यायची आहे.
ते म्हणजे आपण स्वयंपाकघरामध्ये उष्टी भांडी ठेवायची नाहीत. आपण जर अशी उष्टी खरकटी भांडी ठेवली तर हे अशुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील आपल्याला भोगावा लागतो, कारण की आपल्या पितरांचा वास हा तिथेच पाण्याच्या ठिकाणी असतो. त्यामुळे तुम्ही घरामध्ये शक्यतो तरी तुम्ही खरकटी भांडी ठेवायची नाही. आपले किचन हे नेहमी पितृपक्षाच्या काळामध्ये स्वच्छच ठेवायचे आहे. तसेच आपल्या दरवाजाच्या बाहेर देखील रोज आपल्याला पाणी सकाळी सकाळी जेव्हा आपण दरवाजा उघडतो त्यावेळेला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला पाणी हे शिंपडायचं आहे, कारण की आपले पूर्वज हे रोज आपल्या उंबरठ्यावरती येत असतात आणि तिथे आपण जर पाणी शिंपडलं तर त्यांच्या आत्मा हा तृप्त होत असतो, त्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. त्यामुळे रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उग उघडल्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपण थोडंसं पाणी हे शिंपडावं. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.